आज माझ्यासोबत आहेत पिंपरी चिंचवड अर्थात पुणे येथे गेल्या 40 वर्षापासून कार्यरत असलेले माझे परमस्नेही ओंकारभाऊ काटोले. ओंकारभाऊ काटोले यांचं मूळ गाव जळगाव जामोद तालुक्यातील जामोद आहे. सासरवाडी सुनगाव आहे आणि अलीकडे एका महत्त्वपूर्ण कार्यक्रमानिमित्तानं ते आपल्या परिसरात आले आणि त्यांच्याशी भेटण्याचा आणि सविस्तर चर्चा करण्याचा योग आलेला आहे. ओंकारभाऊ काटोलेंनी आगामी 16 फेब्रुवारी रोजी पुण्यामध्ये बारी समाजातील उपवर युवक युवतींच्या मुलामुलींसाठीचा एक सुंदरसा सोहळा कार्यक्रम यावर्षी ठेवलेला आहे. हे त्यांचं पहिलं वर्ष आहे, पण हे पहिलं वर्ष जरी असलं तरी ओंकार काटोले गेल्या 35-40 वर्षापासून ज्या पुणे शहरामध्ये राहतात आणि त्यामुळे निश्चितच या भागात जळगाव जामोद असेल, सुनगाव असेल, वरवड बकाल असेल किंवा अजून या परिसरातील बारी समाजाची जी काही कार्यकर्ती मुलं तिथं गेलेले आहेत, जे सध्या उपवर झालेली आहेत आणि त्यांच्यासाठी म्हणून त्यांची लग्न जुळावे म्हणून यासाठी एक सुंदरसा सोहळा ओंकार काटोले यांनी तिथं केलेला आहे. ओंकारजी, मला हे सांगा, आपण पुण्यासारख्या एका एवढ्या मोठ्या शहरामध्ये तुमच्या बारी समाजाचा हा एवढा मोठा कार्यक्रम ठेवला, यामागचा उद्देश काय नेमका?
यामागचा उद्देश असा होता की आपल्या बारी समाजाच्या मुलामुलींचे लग्न व्यवस्थित पार पडावे आणि त्यांच्या आईवडिलांना बिना खर्चाने किंवा मुलं उपलब्ध व्हावे आणि मुलांसाठी मुली उपलब्ध व्हाव्या.
बरं.
आता या विदर्भ आणि विदर्भ, मराठवाडा आणि जळगाव खानदेश या भागातून जवळजवळ 1000 मुलं मुली पुण्यामध्ये नोकरी करतात. काही बारी समाज, फक्त बारी समाजाचे.
तुमच्या बारी समाजाची? बरं.
तर त्यांचा आमचा परिचय नव्हता. तर हे मुलं मुली एवढे या प्रमाणात जर पुण्यामध्ये नोकरी करतात आणि ॲक्च्युली ती लग्नाचेच आहे मुलं आणि मुली, पण आपण त्यांच्यापर्यंत डायरेक्ट त्यांच्या कॉन्टॅक्ट करू शकत नाही.
हो हो.
तर आम्ही 22 फेब्रुवारीला जो मुंबईचा मेळावा झाला शेगावला, त्या शेगावला तुम्ही होताच, तर तिथून आम्ही जे सुरुवात केली माझे सहकारी घेऊन 3-4 जण, आपले रामदास अंबडकर असतील, सुरेशभाऊ अस्वार असतील, समाधान दलाल असेल, संतोषभाऊ ढगे असतील, या माध्यमातून आम्ही पूर्ण विदर्भ पिंजून टाकला.
बरं. बरं. बरं.
आणि तिथून आम्हाला कळलं की इथं जवळजवळ 1000पर्यंत मुलं मुली आपल्या पुण्यामध्ये आहे.
बरं.
तर त्या माध्यमातून मग आम्ही सुरुवात केली की अखिल भारतीय बारी वधूवर सूचक मेळावा हा पुणे पिंपरी चिंचवड शहरला, म्हणजे जी आशिया खंडात सर्वात श्रीमंत महानगरपालिका आहे, त्या ठिकाणी हा ठेवलेला आहे.
म्हणजे नेमकं तुम्ही पुण्यामध्ये अखिल भारतीय स्तरावरचा हा मेळावा ठेवला आहे, ज्यामध्ये मला असं माहीत आहे किंवा आठवते की तुमचा बारी समाज हा देशभरातल्या जवळपास 18 राज्यामध्ये समाज आहे तुमचा, बारी, बारई वगैरे वगैरे या अनुषंगानं राहत असतं. मग हे सर्व समाजातील उपवर युवक युवती तिथं राहणार आहेत का?
येस, तिथं सर्व बारी, बरई, कुमार, कुमरावत, रावत, चौरसिया, गोलाईत बारी जे आपले आता सध्या विधानसभेत निवडून आले साहेब आहेत, प्रवीणराव दटके सर नागपूर विधानसभेमधून, ते सुद्धा गोलाईत बारीमध्ये येतात.
बरं. हां हां. बरं. हां हां हां. बरोबर.
तर या माध्यमातून आपण पूर्ण भारतातले लोक तिथं हे मुलं मुली इथं येणार आहेत आपल्यासाठी परिचय देण्यासाठी.
बरं. हं, हं.
आणि त्या परिचयामधून त्यांना जो वर, मुलीला वर आणि मुलीला वधू हे तिथं ते सिलेक्ट करतील.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं.
मोठं एक स्टेज त्यांच्यासाठी आपण तयार केलेलं आहे.
बरं बरं.
आणि ॲक्च्युली या मुलांमुलीच ते त्या कार्यक्रमाचे खरे हिरो हिरोईन जे असतील ते मुलं मुली असतील.
बरोबर आहे. एकंदरीत असं सर्व असताना तुम्हाला या ठिकाणी किती उपवर युवक युवती उपस्थित आहेत असं वाटते?
एक 500चं आम्ही टार्गेट घेतलेलं आहे.
बरं.
तर आज रोजी 450 अबोव मुलं मुलीचं रजिस्ट्रेशन नोंदणी झालेली आहे.
बरं. नोंदणी झालेली आहे. बरं बरं.
आणि आपण ते 31 जानेवारी ठेवली होती, ते 2 तारखेचा रविवार असल्यामुळे 3 फेब्रुवारीपर्यंत आपण ते नोंदणी घेणार आहे.
हं. हां. बरं.
तर त्यापर्यंत आपले एक 450पर्यंत होतील.
एवढा मोठा कार्यक्रम तुम्ही अखिल भारतीय स्तरावरचा पुण्यासारख्या एका शहरामध्ये, मोठ्या शहरामध्ये घेत असताना या कार्यक्रमाला काही प्रमुख मान्यवरांना आपण आमंत्रित केलं असेल, त्यापैकी नेमकं म्हणजे कसं काही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा तुमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री किंवा अशापैकी कोणाला आमंत्रित केलं आहे का आपण?
नाही, आता सध्या असं आहे की राजकीय लोकांना आपण तिथे जे स्थानिक लोक आहे आपल्याला जे नेहमी मदत करतात, म्हणजे आपल्या बारी समाज विकास ट्रस्टचे आधारस्तंभ श्री महेशदादा लांडगे, आमदार भोसरी विधानसभा, ते आपले प्रमुख पाहुणे असणारच आहे तिथं.
बरं. हं, हं, हं. बरं. अच्छा. हं, हं, हं.
आणि दटके सर जे नागपूरचे आपले बारी समाजाचे, कारण बारी समाजाच्या राजकीय पुढाकाराशिवाय हा प्रोग्राम आम्ही करूच शकत नाही, तर ते सुद्धा आपले प्रमुख पाहुणे असतील.
बरं. हां, हां. बरोबर आहे, बरोबर आहे. हं.
त्यांची आता माझी परवा म्हणजे फोनवर भेट झाली, तर ते म्हणले मी तुम्हाला सांगतो, तिथं माझं नियोजन करून तुम्हाला ते डेट देतो मी तुमची 16 फेब्रुवारी.
हं. हं. निश्चितच खऱ्या अर्थानं म्हणजे अगदी ग्रामीण भागाशी नाळ जोडलेली ही व्यक्ती पुण्यासारख्या शहरामध्ये जाऊन आपला व्यवसायानिमित्तानं स्थिर स्थावर झाले, मुलं बाळं परपंच हा त्या ठिकाणी वाढला, विविध कंपन्यांमध्ये काम करत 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 आज रोजी पुण्यासारख्या एका मोठ्या शहरामध्ये एक चांगलं वलय निर्माण केलं आणि शेकडो बारी समाज आणि त्यांच्याशी असणारे अजून घटक आणि हे सर्व करत असताना राजकारण्यांशी सुद्धा संपर्क त्यांनी वाढवला आणि निश्चितच एक चांगलं यशस्वी शिबिर तुम्ही तिथं घडवणार आहे. अजून तुम्हाला काय सांगता येईल ओंकारराव?
हे जे आपण जे आपली प्रगती जे होते आता सध्या जे दिसेल आपली प्रगती किंवा आपण प्रगती म्हणता येणार नाही, समाजासाठी जे आपण काम करतो हे रुपलाल महाराजाच्या माध्यमातूनच होते.
हं, हं. हं. बरं.
आवजीसिद्ध महाराज आणि रुपलाल महाराज यांच्या प्रेरणा, त्यांच्या याच्यातून प्रेरणा मिळून आपल्याला हे काम करायची उत्सुकता वाढते आणि हे धरूनच आपण ते काम करतोय सध्या समाजाचं.
हं, हं, हं. हं. हं, हं. बरं बरं. अजून तुम्हाला काही सहकारी वगैरे असतील तुमच्यासोबत आता आहेत संतोष रामदास ढगे, जे की तुमच्या या बारी विकास ट्रस्टचे उपाध्यक्ष आहेत.
हो.
तुमचे काय सहभाग असेल या सगळ्या योजनेमध्ये?
आमचा सहभाग असा आहे की कार्यक्रमाची जी रूपरेषा आहे ते व्यवस्थित पद्धतीने पार पाडणे आणि व्यवस्थित सगळ्या मुलामुलींचा परिचय व्यवस्थित करून सगळ्यात मोठ्या जास्त संख्येने आम्ही वधूवर मेळावा आयोजित करू असा आमचा उद्देश आहे.
हं, हं. हां. हं, हं. खरं म्हणजे पुण्यासारख्या शहरामध्ये बारी समाजाचा हा उपवर युवक युवती परिचय मेळावा हे यापूर्वी घडायचे, पण एक वर्ष आड व्हायचं असं काटोलेंजींचं म्हणणं आहे. पण यावर्षीपासून जो काही याचा मेळावा आहे हा खरंच या तमाम मंडळींसाठी एक मोठं आव्हान आहे. कारण पुण्यासारख्या शहरामध्ये ग्रामीण भागातून गेलेले तरुण विविध कंपनीमध्ये काम करतायत, नोकरीच्या शोधात असणाऱ्या या बारी समाजातील तरुण शिकले सावरले आणि या परिसरात नोकऱ्या नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात या बारी समाजातील तरुण हे पुण्यामध्ये एकत्र आले आहेत, मुलीसुद्धा एकत्र आले आहेत. त्यामुळे निश्चितच पुण्यामध्ये विविध ठिकाणाहून एकत्र झालेल्या ह्या उपवर युवक युवतींच्यासाठी हे एक सुंदरसं दालन काटोले, ढगे आणि त्यांच्या परिवारांनी संबंधित त्या ट्रस्टनी निर्माण करून दिल्यामुळे निश्चितच त्या पुणे शहरातील किंवा पुणे आणि नव्हे अखिल महाराष्ट्र आणि इतर राज्यातील मुलांमुलीसाठी सुद्धा हा एक आदर्श किंवा मैलाचा दगड ठरेल असं मला वाटते.